Shri Swami Samarth. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. उद्या अठरा जून मंगळवार निर्जला एकादशी आहे, त्याबद्दलच थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार निर्जला एकादशी हे व्रत असे आहे ज्याचे पालन केल्याने वर्षभरातील सर्व चोवीस एकादशी व्रताचे पुण्यलाभ मिळू शकतो. निर्जला एकादशीचे व्रत पाळल्याने वर्षभरातील सर्व एकादशी व्रत पाळल्याप्रमाणे फळ प्राप्त करू शकता. यावर्षी निर्जला एकादशीचे व्रत मंगळवारी अठरा जून रोजी आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी तिथीला हे व्रत पाळले जाते. यंदा ही तिथी सोमवारी सतरा जून रोजी सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून तर अठरा जून रोजी सकाळी सात वाजून अठ्ठावीसपर्यंत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले जाते की निर्जला एकादशीचं व्रत सर्वांनी पाळलं पाहिजे. पाच पांडवांपैकी एक असलेल्या भीमसेनाने हे व्रत पाळले होते. भीमसेन एक वेळेच्या जेवणाचाही त्याग करू शकत नव्हता, तरीही त्याने अन्न पाण्याशिवाय हे व्रत पाळले. यावरून आपल्याला कल्पना येते की हे व्रत किती महत्त्वाचे आहे. जाणून घेऊया निर्जला एकादशीचे व्रत का करावे, निर्जला एकादशीच्या दिवशी जलदान का करावे इत्यादी गोष्टी. निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्यांची सर्व पापे नष्ट होतात. असं मानलं जातं की हे व्रत करणाऱ्यांवर भगवान विष्णूची कृपा असते. आयुष्याच्या शेवटी तो श्रीहरीच्या कृपेने मोक्ष मिळवून वैकुंठामध्ये स्थान मिळवतो. निर्जला एकादशी व्रताचे महत्त्व. पौराणिक कथेनुसार वेदव्यासांच्या सांगण्यावरून भीमसेन याने निर्जला एकादशीचं व्रत केलं. त्याच्यासाठी हे खूप कठीण होते, कारण तो उपाशी राहू शकत नव्हता. पण नरकात जाण्याच्या भीतीने त्यांनी वेदव्यासांचा सल्ला घेतला. निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शेवटी स्वर्ग प्राप्ती होते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. निर्जला एकादशीला जलदान का करावे? निर्जला एकादशीच्या दिवशी जलदान अवश्य करावे. यासाठी कलशात पाणी भरून ते एखाद्या गरजू किंवा गरीब ब्राह्मणाला दान करावे. निर्जला एकादशीला जलदान केल्याचं पुण्य सर्व प्रकारच्या समस्या मुक पासून मुक्ती मिळते. आर्थिक संकटे, घरगुती त्रास, रोग इत्यादींपासून मुक्ती मिळते. पाणी दान केल्याने कुंडलीतील पितृदोष आणि चंद्र दोषांपासूनही मुक्ती मिळू शकते. ज्येष्ठ महिन्यात जलदान केल्यानं पुण्यप्राप्ती होते. या महिन्यात उन्हाचा तडाखा जास्त असतो, त्यामुळे येराजाऱ्या करणाऱ्या पशुपक्ष्यांना पाणी द्यावे, हे पुण्यकर्माचे एक आहे.
आजची छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत Shri Swami समर्थ.